दोघे पण एकमेकांच्या मिठीत निवांत झोपलेले असतात. मोबाईलच्या आवाजाने आरोहीला जाग येते. ती आदित्यला मिठी मारून झोपलेली असते. तिला खूप भारी वाटत असतं. ती बराच वेळ आदित्यला पाहत असते. आदित्य झोपमध्ये पण कमालीचा हँडसम दिसत होता. त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत असते. काल त्याच्याकडून तिला मिळालेलं प्रेमाचे क्षण आठवत असते. त्याच्या गालावर किस करते आणि उठून अंगाला बेडशीट गुंडाळून ती जायला लागणार तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. असं अचानक ओढल्यामुळे ती गोंधळते. कारण तिला वाटतं आदित्य गाढ झोपलेला आहे. अहो उठायला बराच उशीर झाला आहे, मला जाऊ द्या. बायको अशी कशी गं तू, एवढा हँडसम नवरा जवळ आहे आणि तुला उठायचं आहे. तो त्याची मिठी अजूनच घट्ट करतो. अहो सोडा न, ती बोलत असते तोच आदित्य तिच्या ओठांचा ताबा घेतो आणि तिला किस करतो. त्याचं मन भरतं तसा तो बाजूला होतो. आरोही उठायला जाणार तोच आदित्य तिला पुन्हा थांबवतो आणि तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो. आरोहीने अंगावर बेडशीट गुंडाळलेली असते तर आदित्यने टावेल. दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. आदित्यचे ओठ तिच्या मानेवरून फिरत असतात. आदित्य शावर ऑन करतो आणि ते दोघं पूर्णपणे भिजतात. आदित्यला तर आरोहीवर अजूनच प्रेम येत होतं. दोघे प्रेमात न्हाऊन एकमेकांच्या सहवासात अंघोळ करतात. त्या दोघांना भानच राहत नाही की खूप उशीर झाला आहे. त्यांना बोलवायला मुक्ता येते. तिचा आवाज ऐकून, यांना चांगल्या वेळेला यायला कोण सांगतं, आणि तो आरोहीच्या कपाळावर किस करून बाहेर जातो. आरोही त्याला हसत असते. आदित्य रूममधूनच मुक्ताला विचारतो, काय झालं? अरे दादा मला आत तर येऊ दे, माझ्यासोबत असंच बोलणार आहेस का? मुक्ता तू हो पुढे, मी 10 मिनिटांमध्ये येतो खाली. बरं लवकर ये. मुक्ता खाली निघून जाते. तोच आरोही पण तिचं आवरून येते. आदित्यच्या प्रेमामुळे आरोहीचा चेहरा गोरामोरा झाला होता आणि लाल साडीमध्ये तर खूपच सुंदर ती दिसत होती. आदित्यचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो पाहतच राहतो. ते ओले केस, केसांमधून गळणारं पाणी, आताच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती ती. आदित्य तिच्याजवळ जाऊन तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. बायको आज तू खूप सुंदर दिसत आहेस. आज असं वाटत आहे की तुला फक्त माझ्या जवळ ठेवावं. आरोही त्याला बाजूला करत, अहो तसं नाही होऊ शकत, कारण आज मी माझ्या हँडसम नवऱ्यासाठी उपवास केला आहे. मला पुढच्या 7 जन्म तुम्ही माझे पती म्हणून पाहिजे आहात. आदित्य तिच्या कपाळावर किस करत, आणि मला पण पुढच्या 7 जन्म हीच आरोही पाहिजे आहे. बरं चल आवर, आपल्याला खाली बोलावले आहे. ते दोघं त्यांचं आवरतात आणि खाली येतात. घरातील सगळे त्या दोघांची वाट पाहत होते. ते येताच मुक्ता आणि राधा त्या दोघांना चिडवत असतात. आरोही तर लाजून लाल होते आणि कधी न लाजणारा आदित्य पण लाजत असतो. आई आरोहीकडे पाहत, आरोही जा, मी तुझ्यासाठी माझ्या रूममध्ये एक साडी ठेवली आहे, ती ते घालून ये. आणि मुक्ता आणि राधाला पण घेऊन जा, त्या तुला मदत करतील. त्या तिघे आईच्या रूममध्ये जातात आणि आरोहीला मदत करत असतात. काही वेळाने बाहेर येतात आणि आदित्यचं लक्ष आरोहीकडे जातं आणि तो तिला पाहतच राहतो. हिरव्या रंगाच्या पैठणीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. गळ्यात त्याचं नावाचं मंगळसूत्र, भांगेत सिंदूर, डोळ्यात काजळ, ओठांवर लिपस्टिक, हातात चुडा, सिंपल मेकअपमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. आदित्य तर भान हरपून तिलाच पाहत असतो.
प्रतीक आदित्यकडे पाहत, हो हो तुझीच आहे. तसा आदित्य भानावर येतो आणि त्याच्या केसांमधून हात फिरवतो. आई आरोहीच्या कानामागे काजळ लावत, कुणाची नजर नको लागायला. सगळे आरोहीला सांगतात की ती खूप सुंदर दिसत आहे. आई घरातील सगळ्या पुरुष मंडळीकडे पाहत, तुम्ही खाऊन घ्या आणि आदित्य आज ऑफिसवरून लवकर येशील. आई काळजी करू नकोस, मी येईल लवकर. राधा आणि मुक्ता आईकडे पाहत, अगं आई तुझ्यापेक्षा दादाला त्याच्या बायकोची खूप काळजी आहे. तो बघ वेळेच्या आधी घरी येतो की नाही. तसा आदित्य त्या दोघांकडे एक रागीट लूक देतो. ते नाश्ता करून निघून जातात. इकडे आरोही आई आणि आजींसोबत पूजेला जाते आणि आई आणि आजी तिला सांगत असतात तशी ती करत असते. खूप मनापासून ती सगळं काही करत असते. मुक्ता आणि राधा त्यांचे फोटो काढत असतात. ते आरोहीचे पण खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत असतात. त्या पटकन आदित्यला फोटो पाठवतात. आदित्यला बरेच नोटिफिकेशन येत असल्यामुळे तो मोबाईल पाहतो आणि एक एक फोटो ओपन करून पाहत असतो. आरोहीचे फोटो बघून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. काही वेळाने आदित्यची महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे तो पुन्हा त्याच्या कामात बिझी होतो. आईने घरी लवकर यायला सांगितले आहे तो पूर्णपणे विसरून जातो. मीटिंग असल्यामुळे त्याचा फोन तो सायलेंट करतो. घरचे त्याला फोन करत असतात पण तो उचलत नाही. शेवटी मुक्ता प्रतीकला फोन करून आदित्यला घरी बोलावले म्हणून सांगते. मीटिंग संपताच प्रतीक आदित्यला मुक्ताचा निरोप देतो. आता आदित्यला स्वतःचा राग येत होता, कारण आरोहीने त्याच्यासाठी उपवास केला आणि त्याच्यामुळे आज तिला उपवास सोडायला उशीर झाला होता. तो पटकन घरी जायला निघतो. बराच उशीर झाल्यामुळे घरातील सगळे आदित्यवर खूप तापले होते. आजी आरोहीकडे पाहत, आरोही किती वेळ अशी राहणार आहेस? तू उपवास सोडून टाक. आरोही आजी आणि आईकडे पाहत, आई तुम्ही माझी काळजी करू नका, मी यांची वाट पाहते. तुम्ही राहिलेली पूजा करून उपवास सोडा. तोच आदित्य येतो. त्याला बघून घरातील सगळ्यांना राग येतो, पण ते आरोहीसाठी शांत असतात. तो सगळ्यांकडे पाहत सॉरी म्हणतो आणि आरोहीजवळ जाऊन तिचा हात हातात घेत, बायको सॉरी, माझ्यामुळे तुला थांबावं लागलं, पण मी आता आलोय ना, चल राहिलेली पूजा करूया. आई त्याला सांगतात तसं आदित्य करतो आणि तिला स्वीट खाऊ घालतो. नंतर ते सगळे सोबत जेवण करतात, पण आरोही मात्र शांत असते. जेवण झाल्यानंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. आरोही पण फ्रेश होऊन मोबाईल पाहत असते. आदित्य तिला जवळ घेत, बायको रागवलीस माझ्यावर? नाही हो, मी नाही रागवली. ते मला खूप भूक लागली होती आणि तुम्ही उशिरा आलात म्हणून चिडचिड झाली होती माझी. बायको सॉरी, कामाच्या गडबडीत विसरलो मी. अहो तुम्ही सॉरी नका बोलू, मी समजू शकते. बायको तू खरंच खूप समजून घेते मला. तिच्या कपाळावर किस करत तो बोलतो. बरं थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले आहे. आणि तो बॅगमधून एक बॉक्स घेऊन येतो आणि आरोहीला देतो. आरोही त्याच्याकडे पाहत, काय आहे यात? अगं तू ओपन करून बघ ना. आरोही ते ओपन करते तर त्यात सुंदर डिझाईनच्या बँगल्स असतात. आरोहीला खूप आवडतात. आदित्य त्याच्या हाताने तिला घालतो. तिच्या नाजूक हातात खूप सुंदर दिसत असतात त्या. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून आदित्य तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, बायको अशीच हसत राहत जा. बरं चल, खूप लेट झाला आहे, झोपूया. आणि तो तिला मिठीत घेऊन झोपून जातो. सकाळी आरोही उठते पण तिला आज अस्वस्थ वाटत असतं.
पण ती त्याकडे दुर्लक्ष करते. तिचं आवरून ती खाली येते आणि नाश्त्याची तयारी करते. एक एक करून नाश्ता करायला येतात. आरोही सगळ्यांना वाढते आणि ती पण नाश्ता करायला बसते. पण तिला खायची अजिबात इच्छा नव्हती. ती जास्त काही न बोलता एक एक घास कसा तरी खात असते. नाश्ता करून सगळे आपापल्या कामाला निघून जातात. आरोहीला तिच्या रूममध्ये जाऊन आराम करत असते. ती विचार करत असते, मला असं का होत आहे? तिच्या लक्षात येतं तिची डेट पण चुकली आहे. मुक्ता आरोहीजवळ येते. आरोहीला बेडवर झोपलेलं बघून काळजीने विचारते, काय गं वहिनी, काय झालं? तुझी तब्येत ठीक नाही आहे का? आपण डॉक्टरकडे जायचं का? हो जाऊया, पण आज नको, उद्या ऑफिसमधून जाऊया. बरं ठीक आहे वहिनी, काळजी घे तुझी आणि बेबीची. तशी आरोही गोड हसते. असं दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी आरोहीला फ्रेश वाटत होतं म्हणून ती ऑफिसला जाते आणि तिच्या कामात बिझी होते. पण मध्येच तिला खूप अस्वस्थ वाटतं म्हणून ती मुक्ताला फोन करून ऑफिसला बोलावून घेते. आदित्यच्या मीटिंग असल्यामुळे तो त्याच्या कामात बिझी असतो. तो त्याच्या केबिनमध्ये येतो तर आरोही टेबलवर डोकं ठेवून झोपलेली असते. तिला तसं बघून आदित्य तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बायको काय झालं? तब्येत ठीक नाही का? आरोही त्याच्याकडे पाहत, अहो मला खूप अस्वस्थ वाटत आहे. आरोही तू घरी जाऊन आराम कर, मी सोडतो तुला. अहो तुम्ही काळजी करू नका, मी मुक्ताला बोलवले आहे, ती येतच असेल. बरं ठीक आहे, काळजी घे आणि काही वाटलं तर डॉक्टरांना पण बोलावून घे. आरोही मान हलवून हो म्हणते. काही वेळाने मुक्ता येते आणि त्या दोघी आदित्यला भेटून हॉस्पिटलला येतात. डॉक्टर आरोहीला चेक करतात आणि आरोहीकडे बघून, अभिनंदन, तुम्ही प्रेग्नेंट आहात. डॉक्टरांचं बोलणं ऐकून आरोही आणि मुक्ताला खूप आनंद होतो. डॉक्टर आरोहीला काही मेडिसिन लिहून देतात आणि काळजी घ्यायला सांगतात. त्या thank you बोलून बाहेर येतात. बाहेर आल्यावर मुक्ता आरोहीला घट्ट मिठी मारत, वहिनी तुला माहिती आहे ही बातमी ऐकून सगळ्यांना किती आनंद होणार आहे. Thank you वहिनी, मी तुझ्यामुळे आतू होणार आहे. बरं चल घरी, मला तर असं झालं आहे की घरी जाऊन सगळ्यांना कधी सांगते. आरोही मुक्ताकडे पाहत, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आणि ती मुक्ताला सांगते. मुक्ताला पण आरोहीचं बोलणं ऐकून आनंद होतो. वहिनी तू जसं ठरवलं आहे तसंच होईल आणि ही मुक्ता तुला नक्की मदत करेल. त्या बोलत असतात तोच आरोहीचं लक्ष हॉस्पिटलमधील मंदिराकडे जातं आणि ती मुक्ताचा हात पकडून तिथे जाते आणि मनापासून देवाला नमस्कार करते. काही वेळाने त्या दोघी घरी येतात. मुक्ता तर ओरडून सगळ्यांना बोलवत असते. मुक्ताच्या आवाजाने सगळे बाहेर येतात. आजी मुक्तावर ओरडत, काय गं, काय झाले एवढे ओरडायला? किती घाबरली मी. ती आरोहीच्या खांद्यावर हात ठेवत, आजी आजी आपल्या घरी छोटं बेबी येणार आहे. मुक्ताचं बोलणं ऐकून घरातील सगळ्यांना आनंद होतो. त्या पटकन जाऊन आरोहीला मिठी मारून खरं आहे का विचारतात. आरोही मान हलवून हो म्हणते. घरातील सगळे खूप हॅपी असतात. आई तिचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवतात. आईच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात कारण त्यांना खूप आनंद झाला होता. आदित्यला सांगितले की नाही? आई दादांना सांगितले नाहीये. दादाचा वाढदिवस येतोय ना, मग वहिनीने ठरवलं आहे तेव्हाच सांगूया. सगळ्यांना आरोहीचा प्लॅन आवडतो. एक एक करून आरोहीला आशीर्वाद देतात.
आणि आरोहीसाठी काय खायला बनवायचं याचा विचार करत असतात. आरोही फक्त आनंदाने सगळ्यांकडे पाहत असते, कारण या बातमीमुळे घरातील किती आनंदी आहेत ना हे बघून ती पण हॅपी होती. आई आरोहीकडे पाहत, बाळा जा तुझ्या रूममध्ये आराम कर. मुक्ता आणि राधा वहिनींना सोडून या. त्या दोघी आरोहीला तिच्या रूममध्ये सोडून बाहेर येतात. आरोही पण खूप हॅपी होती. आनंदाने तिच्या पोटावरून हात फिरवत होती, कारण ती आई होणार होती. आदित्य आणि तिच्या प्रेमाचा अंश तिच्या पोटात वाढत असतो. ती प्रेमाने पोटावरून हात फिरवत बोलत असते. तोच आदित्य येतो. तशी पटकन हात बाजूला घेते. आदित्य तिच्याजवळ येऊन, आता ठीक आहेस ना बायको? हो अहो, थोडा थकवा आल्यामुळे अस्वस्थ वाटत होतं, पण आता ठीक आहे. तोच मुक्ता आरोहीला बोलवायला येते. आरोही मुक्तासोबत निघून जाते. आदित्य पण फ्रेश होऊन खाली येतो. आज घरात छान घमघमाट सुटलेला होता. आदित्य सगळ्यांकडे पाहत, वाव, आज काही आहे का? आई त्याच्याकडे पाहत, नाही अरे, कधीच आपण असं काही बनवले नव्हते तर आज बनवले. आदित्यला काही न कळू देता ते शांततेत जेवण करतात. ते जेवण करून रूममध्ये येतात. दोघं पण एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी पण आदित्य लवकर ऑफिसला निघून जातो. आरोही, मुक्ता आणि राधाची तयारी सुरू असते. आरोही आजी आणि आईची परमिशन घेऊन बाहेर जातात आणि त्यांना लागणारं सामान त्या घेतात. इकडे आजी आणि आई बोलत असतात, आदित्यला जेव्हा माहिती पडेल की तो बाप होणार आहे तेव्हा आदित्यला किती आनंद होईल. हो, खरंच खूप आनंद होईल त्याला. या तिघंही खूप सामान घेऊन घरी येतात. आजी आणि आईंना सगळं काही दाखवतात. आरोहीने जो प्लॅन केलेला होता तो सगळ्यांना खूप आवडतो, म्हणून सगळे तिला मदत करत असतात. आज रात्री 12 वाजता त्या सरप्राईज द्यायचे होते, म्हणून प्रतीक त्याला ऑफिसच्या कामात बिझी ठेवतो. ते 11:30 वाजता निघतात आणि घरी बरोबर 12 वाजायला 5 मिनिट बाकी असताना येतात. आदित्य प्रतीककडे पाहत, अरे घरात एवढा अंधार का आहेस? लाईट नाही आहे का? तोच लाईट लागतात आणि आदित्य पाहतो तर सगळीकडे खूप सुंदर प्रकारे सजवलेलं असतं. सगळे त्याला एक साथ हॅपी बर्थडे आदित्य म्हणतात. त्याला खूप आनंद होतो. कामाच्या गडबडीत आदित्य पूर्णपणे विसरून गेलेला असतो की त्याचा बर्थडे आहे म्हणून. पण घरी आल्यावर त्याला जे सरप्राईज मिळाले होते ते बघून खूप हॅपी होतं. आदित्य आजी आजोबांना नमस्कार करतो. त्यानंतर आईबाबांना. घरातील एक एक करून त्याला शुभेच्छा देत असतात. आरोही त्याचा हात पकडून त्याला सोफ्यावर बसवते. एक एक करून त्याचं औक्षण करतात. तोच आरोही केक घेऊन येते आणि आदित्यला केक कट करायला सांगते. आदित्य पण केक कट करतो. एक एक करून त्याला केक भरवतात आणि गिफ्ट पण देतात. आता आरोही त्याला केक भरवते. आदित्य खूप आशेने तिच्याकडे पाहतो की आरोही त्याला काय देणार आहे म्हणून. ती एक बॉक्स त्याला देते. आदित्य ते बॉक्स पटकन ओपन करतो आणि पाहतो. ते गिफ्ट बघून त्याला खूप आनंद होतो, कारण त्यात आरोहीने केलेली प्रेग्नन्सी टेस्ट असते. सगळे त्याचा आनंदी चेहरा पाहत असतात. आदित्यला किती आनंद झाला आहे हे त्याच्या चेहऱ्यावर त्यांना दिसत असतं. आदित्य आजी आजोबांजवळ जाऊन, आजी आजोबा मी पप्पा होणार आहे. त्याच्या आईला मिठी मारून, आई मी पप्पा होणार आहे. त्यानंतर तो आरोहीजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करून, Aarohi, thank you so much. तू खूप सुंदर गिफ्ट दिलं मला. असं सगळ्यांसमोर मिठीत घेतल्यामुळे आरोहीला तर कुठे चेहरा लपवू आणि कुठे नाही असं झालं होतं. आणि घरातील सगळे आदित्य किती हॅपी आहे हे बघून पण हॅपी होते. आजी त्या दोघांजवळ जाऊन त्यांच्या अंगावरून नजर उतरवतात. माझ्या मुलांना कुणाचीच नजर नको लागायला, असेच आनंदी राहा. आणि आदित्य, आता अजून तुझी जबाबदारी वाढली आहे. तुला आरोहीसोबत बाळाची पण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कामाकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण आरोही आणि बेबीकडे अजिबात दुर्लक्ष करायचे नाही. आजी, मी आरोही आणि आमच्या बाळाची पूर्ण काळजी घेईन. आज घरात खूप आनंदी आनंद वातावरण असतं. आईच्या डोळ्यात तर आनंदाश्रू असतात की तिचं आदित्यचं बाळ येणार आहे. बरं चला आपण जेवण करूया. आज सगळं काही आदित्यच्या आवडीचे बनवलेले असते. एक एक करून त्याला भरवतात. आदित्य पण सगळं काही एन्जॉय करत असतो. ते मस्त जेवण करून काही वेळ गप्पा मारतात आणि त्यांच्या रूममध्ये येतात. रूममध्ये येताच आदित्य आरोहीचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवत तिला thank you म्हणतो. आरोही, खरंच मी खूप हॅपी आहे. मला आता असं झालं आहे कधी आपलं बाळ या जगात येईल आणि मी त्याला माझ्या हातात घेईल. खरंच माझ्या बड्डेचं तू मला खूप सुंदर असं गिफ्ट दिलं आहेस. आज पहिल्यांदा आदित्यला भरून येतं. त्याच्या डोळ्यात आरोहीला आनंद अश्रू दिसतात. आरोही त्याचा चेहरा ओंजळीत पकडून, अहो हे काय तुमच्या डोळ्यात पाणी? अगं आनंद अश्रू आहेत ते. तो तिला उचलून बेडवर घेऊन येतो आणि तिच्या मांडीवर झोपतो. आरोही पण त्याच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवत असते. आरोही, जेव्हा आपलं लग्न झालं तेव्हा खूप वेगळी परिस्थिती होती. नकळत का होईना मी तुला खूप त्रास दिला, पण त्यानंतर मला तुझ्या प्रेमाची जाणीव झाली आणि मी खूप वेड्यासारखं प्रेम तुझ्यावर करत होतो. तुझ्यामुळे मी घरातील सगळ्यांसोबत मिसळायला लागलो, नाहीतर काम आणि मी या व्यतिरिक्त मला काहीच माहिती नव्हते. पण तू लग्न होऊन माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं पूर्ण आयुष्य चेंज झालं. आता मला दुसरं काहीही नको आहे. तू, मी आणि आपलं बाळ, आपली छोटीशी फॅमिली. आपण दोघे मिळून खूप प्रेम करूया आपल्या बाळावर. आरोही फक्त शांतपणे त्याचं बोलणं ऐकत असते. खरंच आरोही, तू मला एक माणूस म्हणून जगायला शिकवले, घरातील लोकांवर प्रेम करायला शिकवले. खरंच माझी बायको खूप समजूतदार आहेस. Thank you आरोही, तू माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. आरोही पण त्याच्या डोक्यावर तिचं डोकं टेकवत, अहो तुम्हाला पण thank you. तुम्ही पण माझ्यावर किती प्रेम करतात आणि मला तर तुमच्याकडून अजून प्रेम करून घ्यायचे आहे, ते म्हणजे आपल्या बाळासाठी. आदित्य हसत, ते तर मी करणारच आहे बायको. तसे दोघं हसतात. आदित्य उठून तिच्या पोटावर किस करतो आणि प्रेमाने तिथे हात फिरवत असतो. आरोही त्याच्याकडे पाहत, अहो तुम्हाला मुलगा हवी की मुलगी? आदित्य तिचं नाक प्रेमाने ओढून, मला तर माझ्या बायकोसारखी क्यूट मुलगी हवी. ती दिसायला अगदी तुझ्यासारखी, बाकी इतर गोष्टींमध्ये तिच्या पप्पांसारखी हवी. अहो पण मला तर तुमच्यासारखा हँडसम मुलगा हवा आहे. आदित्य तिला चिडवत, हां बायको, तू म्हणत असशील तर ती पण इच्छा तुझी पूर्ण होईल.
ते असं की आता मला मुलगी हवी आहे तर आधी मुलगी, त्यानंतर आपण अजून एक चान्स घेऊया मुलासाठी. मला चालेल. तशी आरोही लाजून त्याला मिठी मारते. आरोही, आपल्याला एक मुलगी आणि एक मुलगा झाला तर आपली फॅमिली कंप्लीट होईल आणि मला वाटतं आपली फॅमिली कंप्लीट व्हायला पाहिजे. अहो त्याला अजून वेळ आहे, आता आपण येणाऱ्या बाळाचा विचार करूया. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. आरोही आदित्यच्या खांद्यावर डोकं टेकवून त्याचं बोलणं ऐकत असते, पण कधी तिचा डोळा लागतो तिला पण कळत नाही. आदित्य आरोहीकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. आदित्य प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि तिला नीट झोपवतो. तिच्याकडे पाहत, माझी ही लहान बायको आई होणार आहे. बाळासोबत मला माझ्या लाडाच्या बायकोची पण काळजी घ्यायची आहे. तो बराच वेळ तिलाच पाहत असतो आणि त्याचा पण कधी डोळा लागतो त्याला पण कळत नाही. दोघे पण एकमेकांच्या मिठीत बाळाची स्वप्न पाहत झोपलेले असतात. सकाळी सकाळी आरोहीला जाग येते. आदित्यचा हात तिच्या पोटावर ठेवून झोपलेला असतो. त्याला तसं बघून आरोही प्रेमाने त्याच्या केसांवरून हात फिरवत, काल तुम्हाला समजले तेव्हा तुम्ही किती हॅपी होते, तो क्षण मला आता पण आठवत आहे. ती त्याच्या कपाळावर किस करते आणि तिचं आवरायला निघून जाते. तिचं आवरून बाहेर येते आणि आदित्यच्या शेजारी बेडवर बसते आणि त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत त्याला उठवत असते. पण आदित्य काही केल्या उठत नसतो, पण आरोहीसाठी उठतो. काय झालं बायको, का उठवत होतीस? ते आज या बायकोने तिच्या नवऱ्यासाठी काहीतरी प्लॅन केला आहे. आदित्य एकदम हॅपी होऊन, काय प्लॅन केला आहे? आदित्य तिला मिठी मारत, माझी बायको म्हणेल तेच मी ऐकेल. बरं मग आधी जा आणि फ्रेश व्हा. आदित्य फ्रेश व्हायला निघून जातो. आरोही त्याच्यासाठी शर्ट आणि पॅन्ट काढून ठेवते आणि ब्लँकेटची घडी करत असते. आदित्य त्याचं आवरून बाहेर येतो आणि तिला मिठी मारत, बायको हे असलं काही तू नको करत जाऊस प्लीज. अहो प्रेग्नन्सीमध्ये काम केलीच पाहिजे, तेवढंच आपले शरीर मोकळे राहते आणि मी काही जास्त जड काम नाही ना करत आहे, थोडंफार काम केल्याने काही होत नाही. पण बायको आपले बेबी. अहो बेबी आणि माझी काळजी मी घेईल. बरं तुम्ही तुमचं आवरा. आदित्य पटकन त्याचा आवरतो. आरोही त्याचा हात पकडून त्याला खाली घेऊन येते. सगळे मिळून नाश्ता करत असतात. आज आदित्य घरी होता म्हणून सगळ्यांना खूप छान वाटत असतं, नाहीतर सतत कामात बिझी असायचा. आजी मुद्दाम आदित्यकडे पाहत, आज आदित्य चक्क घरी. आदित्य आजींकडे पाहत, आता बायकोची ऑर्डर आहे म्हटल्यावर मला थांबावंच लागेल घरी. तसे सगळे हसतात. आज आई आरोहीसाठी तांदळाची गोड खीर करतात. प्रेग्नन्सीमध्ये खीर खायला पाहिजे, त्यामुळे बाळ आणि आईच्या तब्येतीसाठी चांगली असते. आरोहीला आई तिच्या हाताने भरवतात. त्यानंतर आदित्य त्याच्या हाताने तिला भरवतो. आरोही पण आनंदाने खात असते. तिचे घरातील सगळे खूप काळजी घेत असल्यामुळे ती खूप हॅपी असते. आदित्य पण आरोहीची मनापासून काळजी घेत असल्यामुळे आई पण खूप हॅपी असतात. घरात माहिती होतं ते दोघं बाहेर जाणार आहेत म्हणून आई सगळं काही सामान गाडीत ठेवायला सांगतात, म्हणजे आरोहीला काही खायची इच्छा झाली तर ती खाऊ शकेल. ते दोघं नाश्ता करून सगळ्यांना भेटून जायला निघतात. पण आदित्यला माहिती नव्हते कुठे जायचे. तो आरोहीकडे पाहत, बोला बेबीची आई, कुठे जायचं आहे?
आरोही त्याला सांगते तशी आदित्य गाडी सुरू करतो आणि ते जायला निघतात. ती आधी त्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात घेऊन येते. ते दोघं तिथे मिळून पूजा करतात आणि बाप्पाला मनोभावे नमस्कार करून आशीर्वाद घेतात. आदित्यला खूप छान वाटत असतं. त्यानंतर आरोही त्याला एका स्कूलमध्ये घेऊन येते आणि तिथे त्याचा बर्थडे सेलिब्रेट करते. आदित्य पण त्या मुलांमध्ये लहान होऊन एन्जॉय करत असतो आणि आरोही त्याचे फोटो काढत असते. त्यानंतर ती त्याला घेऊन एका गार्डनमध्ये येते. तिथे आरोही त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून शांत बसून समोर खेळणाऱ्या लहान लहान मुलांना पाहत असते. तोच त्यांच्याजवळ एक बॉल येतो आणि एक छोटा 2 वर्षाचा मुलगा चालत त्यांच्याजवळ बॉल घ्यायला येतो. त्याला बघून आरोही आणि आदित्यच्या मनात त्यांच्या बेबीची आठवण होते. आपलं बेबी पण असंच असेल का असं त्यांना वाटतं. तोच आरोही त्या मुलाला जवळ घेऊन त्याच्याशी बोलत असते. आदित्य पण त्या मुलांसोबत खूप प्रेमाने बोलत असतो. तोच त्या मुलाची आई येते आणि बेबीला घेऊन जाते. आरोही आदित्यकडे पाहत, आपल्या बेबीला पण आपण असंच बाहेर गार्डनमध्ये घेऊन यायचं आणि त्याच्यासोबत खूप मस्ती करायची, त्याचे सगळे काही हट्ट आणि लाड पुरवायचे. हो राणी, आपल्या बेबीला आपण कोणत्याच गोष्टीची कमी जाणवू द्यायची नाही. आदित्य तिच्या कपाळावर किस करत, बायको तुझे हे सरप्राईज आवडले मला. आरोही खरंच तू खूप वेगळ्या पद्धतीने विचार करते आणि खूप चांगले विचार तू करतेस. आणि आज तुझ्यामुळे मला या सगळ्या गोष्टी करायला मिळाल्या, त्याचा मला खूप आनंद आहे. बरं तुला काही खायचं का? हो मला पाणीपुरी खायची आहे. अगं पण. अहो मला पाणीपुरी खायची आहे, म्हणजे बेबीला. बरं ठीक आहे, मी तुला घेऊन जातो. ते दोघं पाणीपुरी खायला जातात. आरोही तिला पाहिजे तेवढी पाणीपुरी खाते. आज आदित्य पण तिच्यासाठी पाणीपुरी खातो. आज दोघे पण खूप हॅपी असतात. काही वेळाने ते घरी जायला निघतात. आज संध्याकाळी त्याच्या पप्पांनी आदित्यसाठी खूप मोठी पार्टी ठेवलेली असते. घरी त्याचीच तयारी सुरू असते. आज आदित्यला सरप्राईजवर सरप्राईज मिळत असतात. ते दोघं घरी येऊन पार्टीसाठी तयार होतात. ते दोघं मॅचिंग कपडे घालतात आणि बाहेर येतात. आज ते दोघं खूप छान दिसत असतात. सगळे त्यांना पाहत असतात. हळूहळू गेस्ट पण येत असतात. तोच राघव आणि शक्ती पण येतात. आरोहीला खूप आनंद होतो आणि ती पळतच तिच्या दादाजवळ येते. राघव आरोहीकडे पाहत, अगं हळू. आरोही मी खूप हॅपी आहे मी मामा होणार आहे म्हणून. काळजी घे तुझी आणि बेबीची. तोच आदित्य पण तिथे येतो. राघव आणि शक्ती त्याला विश करतात. आरोहीसाठी शक्ती पण खूप हॅपी असते. आदित्यला एक एक करून विश करत असतात. आदित्य केक कट करतो आणि सगळ्यांना पार्टी एन्जॉय करा म्हणून सांगतो. सगळे पार्टी एन्जॉय करत असतात. पार्टी खूप मोठी असल्यामुळे आदित्यला खूप गिफ्ट्स आलेले असतात. आता एक एक करून आदित्यला भेटून जात असतात. राघव आणि शक्ती पण आदित्यला भेटून निघून जातात. बाकी सगळे पण आत येतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. आदित्य आणि आरोही पण फ्रेश होऊन बेडवर पडतात. आदित्य आरोहीच्या पोटावर किस करतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. बायको, हा माझा सगळ्यात सुंदर बर्थडे मी सेलिब्रेट केला आणि हे सगळं तुझ्यामुळे बायको.
खरंच तुला मनापासून thank you. अहो त्यात thank you काय, मला तुम्हाला हॅपी बघायचं होतं, त्यासाठी मी हे सगळं केलं आणि मला आनंद आहे तुम्हाला सगळं काही आवडले. आदित्य तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवत असतो. आरोही, कधी येईल आपलं बाळ? मला तर असं झालं आहे कधी मी त्याला हातात घेऊन त्याचे लाड करेल. माझं बाळ मला पप्पा पप्पा म्हणून बोलवेल. अहो त्याला अजून खूप वेळ आहे, पण आपण आपल्या बाळासोबत बोलू शकतो. आदित्य तिच्याकडे पाहत, ते कसं? अहो आपण आपल्या बाळासाठी दिवसातून एक तास काढायचा आणि आपण कोणत्याही एका चांगल्या विषयावर गप्पा मारायच्या, त्याला चांगल्या गोष्टी ऐकवायच्या. आपण जे काही बोलणार ते सगळं काही बाळ ऐकणार. आरोही, हे तर खूप छान आहे. आता मी आपल्या बाळासाठी तुला रोज एक ॲक्टिव्हिटी सांगत जाईल. तुला रोज नवीन नवीन गोष्टी वाचून दाखवत जाईल. तुझ्याकडून मेडिटेशन, ओम चॅन्टिंग करून घेईल. आपण आपल्या बाळासाठी एवढं तर करू शकतो ना? म्हणजे ते लहानपणापासून ॲक्टिव्ह होईल आणि त्याला वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आवड निर्माण होईल. बरं, आपण उद्यापासून याची सुरुवात करूया. हो चालेल. बरं चल, आता खूप उशीर झाला आहे, झोपूया. तो तिच्या कपाळावर किस करून तिला गुड नाईट म्हणतो. त्यानंतर तिच्या पोटावर किस करून बेबीला पण गुड नाईट म्हणतो आणि आरोहीला मिठीत घेऊन झोपतो. आदित्य आरोहीची प्रेग्नन्सीमध्ये कशी काळजी घेतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.